श्री महारुद्र मूर्ती प्राणप्रतिष्ठा व कलशारोहण सोहळा संपन्न झाला. तर आज पारंपरिक पद्धतीने गावकऱ्यांच्या वतीने शोभायात्रेचे आयोजन करण्यात आले होते. त्यात देवदेवतांचे देखावे, वानरसेना, भजनी मंडळ, लेझिम पथक, दांडिया पथक या शोभायात्रेत लहानासह मोठ्यांनी सहभागी होऊन प्रेक्षकांची मने जिंकली. याच शोभायात्रेचा आमचे प्रतिनिधी तानाजी शेवगावकर यांनी आढावा घेतलाय, पाहूया.
सुजलेगाव एक गाव आहे, तर त्या गावामध्ये खूप सुंदर असा सांस्कृतिक कार्यक्रम हनुमान जयंती महोत्सव होत असतो आणि आभाळाचा कागद आणि समुद्राची शाही केला तरी ह्या गावाचं कौतुक आणि हनुमान मंदिराचं हे अविस्मरणीय क्षण कधीच कोणी सांगू शकत नाही आणि शब्दात व्यक्तही करू शकत नाही. खूप आनंद वाटतो आणि सगळं देहभान विसरून ह्याच्यामध्ये सगळे महिला, पुरुष, लहान मुले वर्ग खूप आनंद घेतात. खूप आनंद वाटतो, खूप खूप आनंद वाटतो. सांगण्यासाठी असा शब्द पण नाही येत.
मी आज या सुजलेगावमधून आपल्याला सांगतो आहे, बरेचसे भाविक नवसाला पावणारा मारुतीराय असल्यामुळं या पंचक्रोशीतील आणि अख्ख्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लोक याच ठिकाणी दर्शन घेण्यासाठी येतात, एकच या ठिकाणी गर्दी करतात. आणि या वर्षी कळशारोहण आणि मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळा झाल्यामुळं बरेचसे या ठिकाणी गर्दी झाली. दिवसभरामध्ये बरेचसे कार्यक्रम या ठिकाणी सादरीकरण झाले, जे की सर्व पाहुणे मंडळींना आणि प्रेक्षकांना पाहायला मिळाले. मारुतीरायांचं सकाळी पालखी सोहळा, त्याच्यामध्ये भव्य शोभायात्रा आणि नंतर काल्याचे कीर्तन आणि दरवर्षी नेहमीचीच पारंपरिक ह्या गावची कला आहे, जे की सायंकाळी 4 वाजता वाघवानेरचा कार्यक्रम होत असतो आणि सायंकाळी सांस्कृतिक कार्यक्रम, अशी या दिवसभराची हनुमान जयंतीच्या निमित्त काल्याच्या निमित्त ही रूपरेषा आहे आणि बरेचसे भाविक या ठिकाणी दर्शनासाठी येऊन गर्दी करतात.
वासी गंगाधररावजी मोहनरावजी देशमुख सुजलेगावकर आणि कुंटूरकर त्यांच्या मार्गदर्शनाखाली हा हनुमानरायाच्या मंदिराचं प्राणप्रतिष्ठा झालेला आहे आणि त्यांचे सुपुत्र श्रीमान राजेशजी गंगाधरराव देशमुख कुंटूरकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली वेळोवेळी त्यांनी वेळातला वेळ काढून या मंदिराकडे टाईम देऊन खूप त्यांच्या मागं अडचणी आहेत, पण त्यातल्या त्यात या ठिकाणी येऊन त्यांनी सन्मान आणि मानानं सगळ्या गावकऱ्याबद्दल मंदिराबद्दल भरपूर त्यांनी वेळ देतात.
राहणार सुजलेगाव. आमच्या इथे 50 वर्षापासून आज मारुती जन्माचा उत्सव होतो. अनेक दिवसापासून मारुतीचा आमचा प्रसिद्ध मारुती आपल्या तालुक्यामध्ये प्रसिद्ध आहे, जाजले मारुती म्हणून समजला जातो. आणि सगळे गावातील लोक अतिशय उत्कृष्टपणे उत्साहाने मारुतीचा जन्म साजरा करतात. यावर्षी मारुतीचा जीर्णोद्धार करून कलशरोहण व प्राणप्रतिष्ठाचा कार्यक्रम अतिशय उत्साहाने करण्यात आला आणि त्यानिमित्तानं दरवर्षीप्रमाणे सुद्धा अनेक चित्रीकरण करतात माणसाच्या बाल कलाकाराचं तर अगोदरच आमचं सुजलेगाव हे ओळखलं जातं. त्यानिमित्त जे बालकला, सीता, आणि राम, लक्ष्मण, नळ, नीळ, जांबुवंत, तसेच शिर्डीवाले साईबाबा, आणखीन पुन्हा अहिल्याबाई होळकर असे अनेक प्रकारचे चित्रीकरण या माणसाच्या महिलांच्या माध्यमातून सादरीकरण करत असतो. तसेच आणि शाहीर दुगू तुमाड सुद्धा याच्यामध्ये सहभागी होतात. गावातील सर्व लहान बालक, लहान मुलापासून ते महिला, वृद्ध महिलापर्यंत सुद्धा या कार्यक्रमात अतिशय उत्कृष्टपणे सादर होतात. आणि महिला भजनी मंडळ सुद्धा या कार्यक्रमामध्ये अनेक प्रकारच्या सादरीकरण करतात. टिपरी, लेझिम, पुन्हा ते महिलांचं भजनी मंडळ, अतिशय अनेक प्रकारचे चित्रीकरण कार्यक्रम आमच्या सुजलेगावामध्ये या मारुती जन्माच्या.
करील ते राव करील या उक्तीप्रमाणे आमच्या हनुमंतरायाचं जे आज प्राणप्रतिष्ठा, कळशारोहण कार्यक्रम आणि भव्य दिव्य अखंड हरिनाम सप्ताह आणि मंदिराचं <clears throat> सर्व हे बांधकाम गेल्या एक वर्षापासून अतिशय सर्व समस्त गावकऱ्याच्या पैशातून हे भव्य दिव्य असं मंदिर या ठिकाणी उभारलेलं आहे. आणि आमचे हनुमंतराय म्हणजे एक जाज्वल देवस्थान परिसरामध्ये प्रसिद्ध आहेत आणि यांचा आज प्राणप्रतिष्ठा आणि कळशारोहण आणि अखंड हरिनाम सप्ताह या ठिकाणी संपन्न झाला आहे. समस्त गावकऱ्याचे या ठिकाणी आभार मानावं तेवढं कमीच आहे. आणि या कळसाचा आणि आपला प्राणप्रतिष्ठा हा कार्यक्रम भव्य दिव्य शोभायात्रा असो, असा सर्व कार्यक्रम ही आमच्या गावची परंपरा आहे आणि अशीच चालत राहो हीच मी हनुमंतरायाच्या चरणी प्रार्थना करतो.